भगवान शिवांच्या 17, 18 आणि 19व्या अवतारांविषयी जाणून घ्या.
17. सुतनर्तका अवतार. पार्वतीचे वडील हिमाचल यांच्याकडे आपल्या कन्येचा हात मागण्यासाठी शिवाने सुतनर्तकाचा वेश धारण केला होता. हातात डमरू घेऊन शिव नटाच्या रूपात हिमाचलच्या घरी पोहोचला आणि नाचू लागला. नटराज शिवाने इतके सुंदर आणि सुंदर नृत्य केले की सर्वजण प्रसन्न झाले. हिमाचलने नटराजाला भिक्षा मागितली.
तेव्हा नटराज शिवाने पार्वतीला भिक्षा मागितली. यावर हिमाचलराज खूप संतापले. काही वेळाने नटराज शिवाची वेशभूषा करून पार्वतीला आपले रूप दाखवून निघून गेला. त्यांच्या निघताना मैना आणि हिमाचलला दैवी ज्ञान मिळाले आणि ते पार्वतीला देण्याचा निर्णय घेतला.
18. ब्रह्मचारी अवतार. दक्षाच्या यज्ञात प्राणाची आहुती देऊन हिमालयात सतीचा जन्म झाला. तेव्हा तिने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी शिव ब्रह्मचारीच्या वेशात आले आणि तिच्या जवळ आले. ब्रह्मचारींना पाहून पार्वतीने त्यांची विधिवत पूजा केली. जेव्हा ब्रह्मचारीने पार्वतीला तिच्या तपश्चर्येचा हेतू विचारला, तेव्हा तिने शिवाची निंदा करण्यास सुरुवात केली आणि त्याला स्मशान निवासी आणि कापलिक देखील म्हटले. हे ऐकून पार्वतीला खूप राग आला. पार्वतीची भक्ती आणि प्रेम पाहून शिवाने तिला आपले खरे रूप दाखवले. हे पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. 19. यक्ष अवतार. देवांचा अन्याय आणि खोटा अभिमान दूर करण्यासाठी शिवाने यक्ष अवतार धारण केला होता. धार्मिक ग्रंथांनुसार जेव्हा देव आणि असुरांच्या समुद्रमंथनादरम्यान भयानक विष बाहेर पडले, तेव्हा भगवान शंकरांनी ते विष घेतले आणि आपल्या आतड्यात बंद केले. यानंतर अमृत कलश बाहेर आला. अमृत प्यायल्याने सर्व देव अमर झाले, पण आपण सर्वात शक्तिशाली असल्याचा अभिमानही त्यांना वाटू लागला. देवांचा हा अभिमान मोडण्यासाठी शिवाने यक्षाचे रूप धारण केले आणि देवांसमोर एक पेंढा ठेवला आणि त्यांना तो तोडण्यास सांगितले. सर्व शक्ती लावूनही देवांना पेंढा कापू शकला नाही. तेव्हा आकाशातून वाणी आली की हा यक्ष सर्व अभिमानाचा नाश करणारा भगवान शंकर आहे. सर्व देवतांनी भगवान शंकरांची स्तुती केली आणि त्यांच्या अपराधाबद्दल क्षमा मागितली.